नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Nitin Shelke sir, Dronacharya spardha pariksha margdarshan kendra या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, TET सप्टेंबरमध्ये होणार आहे असं आपल्याला समजलेलं आहे. त्याच्या बातम्या वर्तमानपत्रातून येऊन गेलेल्या आहेत, त्या सर्व तुम्ही वाचलेल्या असतील. मग आता आपल्या हातात फक्त 2 महिने उरलेले आहेत आणि या 2 महिन्यांमध्ये आपल्याला TET हमखास पास व्हायची आहे, कारण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये परत TET म्हणजेच अभियोग्यता परीक्षा होणार आहे. जर आपण TET व्यवस्थित पास झालो तरच आपल्याला अभियोग्यतेसाठी बसता येणार आहे, आपण त्याच्यासाठी पात्र होणार आहोत. म्हणून आपल्याला TET परीक्षा पास होणं अतिशय महत्त्वाचं बनलेलं आहे. त्याचप्रमाणे कन्व्हर्टेड राऊंडचा देखील रिझल्ट लागलेला आहे, भरपूर विद्यार्थ्यांना नोकऱ्या लागत आहे. तर आपलंही नाव सिलेक्शन यादीमध्ये यावं असं सर्वांना वाटत आहे. त्यामुळे आपण पहिल्यांदा TET या परीक्षेकडे फोकस करणं गरजेचं आहे. तर TET 2 महिन्यात कव्हर करायची आहे. प्रॉपर प्लॅनिंगने जर अभ्यास केला तरच आपल्याला हे शक्य आहे. म्हणून या व्हिडिओमधून आपण TET अभ्यासाचा स्टडी कसा करावा त्याचा पूर्ण प्लॅन अभ्यासणार आहोत. त्याचप्रमाणे तुमच्या मनातल्या सर्व शंकांचं निरसन देखील आपण ह्या व्हिडिओमधून करणार आहोत. जसं आहे की कमी दिवसांमध्ये अभ्यासाचे नियोजन कसे करावे, कोणती पुस्तके वाचावी, B.Ed विद्यार्थ्यांनी TET नाही दिली तर चालेल का, किती तास अभ्यास करावा, कोठून अभ्यासाला सुरुवात करावी, पाठ्यपुस्तके वाचावी का, यासारख्या सर्व शंकांचं निरसन आपण या छोट्याशा व्हिडिओमधून करणार आहोत. सुरुवात करण्यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांना TET online किंवा ऑफलाईन बॅचेस जॉईन करायचे आहेत त्यांच्यासाठी Dronacharya spardha pariksha margdarshan केंद्रामध्ये दोन्ही पद्धतीच्या ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅचेस सुरू आहेत. ऑफलाईन बॅचेसची फी 5000 रुपये आहे आणि ऑनलाईन बॅचेसची फी फक्त 3000 रुपये आहे. यामध्ये तुमचा पूर्ण सिलेबस आपण लाईव्ह कव्हर करणार आहोत, तसेच प्रश्नपत्रिका भरपूर सराव घेणार आहोत. ज्या मुलांना, ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं आहे त्यांनी या नंबरवर संपर्क साधावा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली शंका जी सर्वांच्या मनामध्ये आहे, कमी दिवसांमध्ये अभ्यासाचे नियोजन कसे करावे. आता दिवस अतिशय कमी आहेत आणि आपल्याला अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. मग सगळ्यात मोठी समस्या आपल्यासमोर ही आहे की आपला वेळ योग्य तो अभ्यास करण्यात लागला पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतं, आपण अभ्यास करतो परंतु त्या टॉपिकला परीक्षेमध्ये किती वेटेज आहे याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. आपण ज्याला परीक्षेत वेटेज आहे त्याच्यावरच आपला वेळ खर्च केला पाहिजे. तर कमी दिवसांमध्ये अभ्यासाचे नियोजन करताना पहिल्यांदा आपल्याला हे माहिती पाहिजे की आपल्याला किती मार्क्स पडायचे. पहिली गोष्ट हे सर्वांना माहिती आहे, तरी देखील मी तुम्हाला एकदा लक्षात आणून देतो. तर आपल्याला पास व्हायचं आहे सगळ्यांना, हे तर सगळेजण ॲग्री आहेत, पास होण्यासाठीच आपण एवढी धडपड करतोय. तर पासिंगचा क्रायटेरिया काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे, मी परत एकदा सांगतो. तर पासिंगचा क्रायटेरिया असा आहे, ओपन कॅटेगरीच्या मुलांसाठी 60% मार्क्स आपल्याला मिळवायला पाहिजे, म्हणजे 150 पैकी 60% म्हणजे 90 मार्क्स. 150 अदर कॅटेगरीसाठी 55% म्हणजेच 82.5 असे मार्क्स होतात, म्हणजे 83 मार्क्स, 82 ते 83 मार्क्स तुम्हाला असणे गरजेचे आहे, तर आपण पास होणार आहोत. म्हणजे आता आपलं टार्गेट लक्षात आलं, आपल्याला 90+ म्हणजे 90पेक्षा जास्त मार्क्स मिळवायचे आहे. मग आता आपण प्रत्येक पेपरपासून आपल्याला टार्गेट करायचं आहे, कशा पद्धतीने प्लॅन करावा. तर आता आपण पेपर 1चा विचार करूया. जे विद्यार्थ्यांना पेपर 1 द्यायचा आहे त्यांच्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने 150 मार्कांचे प्रश्न विचारले जाणार आहेत. म्हणजे मराठी व्याकरण यावरती 30, इंग्रजी व्याकरणावरती 30, बालमानसशास्त्र यावरती 30 क्वेश्चन आहे, गणित याच्यामध्येच काही बुद्धिमापनचे क्वेश्चन असतील यावरती आपल्याला 30 आणि परिसर अभ्यासवर 30 क्वेश्चन. तर असे टोटल 150 आहेत आणि 150 प्रश्नांपैकी आपल्याला 90+ मार्क्स मिळवायचे आहेत. तर पहा बरे आपल्याला कशाला फोकस करता येईल, तर सर्वांना कॉमनली सोपा जाणारा विषय म्हणजे मराठी व्याकरण. तर आपल्याला मराठी व्याकरणमध्ये फोकस करून आता 30 पैकी जास्तीत जास्त मार्क्स इथं आपल्याला मिळवायचे आहेत. तर ज्या लोकांना 30 पैकी 25च्या आसपास मार्क्स जर मराठी व्याकरणाला मिळवता आले तर आपलं बरंचसं काम झालेलं आहे. ठीक आहे. त्याचप्रमाणे आपण म्हणूया परिसर अभ्यास, गणित असेल. आता आपलं प्रत्येकाचा सोपा जाणारा विषय वेगळा, मराठी व्याकरण जनरली सगळ्यांना सोपं जातं. त्याचप्रमाणे परिसर अभ्यास हा पण भाग बऱ्यापैकी सोपा जातो, काहींना मीडियम जातो, तर त्यांनी 20 याच्यात मिळवले तरी चालतील. बघा आपल्याला असं काहीतरी प्लॅन, आता हे थोडंसं चेंज राहील कारण काही लोकांना गणित सोपं जातो, ज्याला गणित सोपं जातो त्यांनी गणितला 20 ते 25 मार्क्स काढायचे. ओके, ज्याला मानसशास्त्र सोपं जातो त्याच्यामग तिथंच आपला पेपर जास्त कव्हर झाला पाहिजे. तर आता आपण या दोन टॉपिकमध्येच आपण काय केले, जवळजवळ 45 मार्क्स मिळवलेले आहेत. आता मी जे विषय सांगितले मराठी आणि परिसर अभ्यास हे तुमचे वेगळे असू शकतात. मे बी एखाद्याला गणित सोपा जातो तर त्यांनी गणितला टार्गेट करायचं 20 ते 25. आणि पहा बाकीच्यांना आपण ॲव्हरेज म्हणजे मी काय म्हणतो डायरेक्ट निम्मे निम्मे मार्क्स जरी पडले, निम्मे निम्मे मार्क्स म्हणजे इंग्रजीला आपल्याला जास्त मिळवायचे आहेत, परंतु आपण कमीत कमी विचार करून चाललोय. इंग्रजीला फक्त 15 मार्क्स जरी मिळाले, बालमानसशास्त्राला जरी 15 मिळाले किंवा गणिताला जरी 15 मिळाले तरी आपले टोटल 90 होते. बघा मग आपल्याला या ठिकाणी काय प्लॅन करायचा आहे, आपल्याला सोपे जाणारे 2 विषय किंवा 3 विषय, त्याच्यामध्ये आपल्याला फुल फोकस करायचा आहे आणि त्याच्यामधून आपल्याला मार्क्स काढायचे आहे. तसं मी मराठी व्याकरणाला म्हणलं, आता बऱ्यापैकी सर्वांना सोपं जातो म्हणून, आणि परिसर अभ्यास पण, तर हे विषय चेंज असू शकतात, परंतु हे 15 त्रिक 45 आणि 25 आणि 20 45, 90 प्लस मार्क्स जातात. मी फक्त 90ची टोटल सांगितली, याच्या पुढे कितीही जा, चांगलीच गोष्ट आहे. तर पेपर 1 वाल्यांनी मराठी आणि अजून एक विषय चांगला फोकस करायचा, आपल्याला आरामात मार्क्स मिळू शकतात. बाकीच्यांना फोकस करायचं नाही असं नाही, डायरेक्ट 25 मिळाले पाहिजे असं नाही, थोडेफार कमी चालेल, परंतु 2-3 विषयावरती चांगलं फोकस करायचं जे आपल्याला ऑलरेडी सोपे जातात. जाऊया आपण पेपर 2कडे. साधारणपणे काय करायचं आहे 2ला. आता हा पेपर 2 आहे पहा. पेपर 2 सामाजिक शास्त्र. आता सामाजिक शास्त्र हा पेपर 2 आहे, याच्यामध्ये नेहमीप्रमाणे मराठी 30 आहे, इंग्रजी 30 आहे, मानसशास्त्र 30 आहे आणि सामाजिक शास्त्राला 60 मार्क आहेत डायरेक्ट. तर आपण सामाजिक शास्त्राचं ग्रॅज्युएट आहोत, तर आपलं सगळं फोकस पहिल्यांदा सामाजिक शास्त्रावर व्हायला पाहिजे. तर इथं तुम्हाला 60 पैकी ॲटलिस्ट 45 मार्क्स काढायचेच आहे. 45 मिळवायचे म्हणजे मिळवायचेच, याच्यात काही चॉईस नाही, कारण तो तुमचा विषय आहे. त्याच्यात इतिहास, भूगोल, राज्य, अर्थ, म्हणजे आपला जो सब्जेक्ट आहे त्याच्यात तुम्ही जास्तीत जास्त फोकस करायचा आहे. मराठी पण तुम्हाला फेवरमध्ये आहे, मराठीचे पण आपण 20-25 20-25 मार्क्स मिळवायचे. आता बघा 40 60 65 तर मार्क इथंच झाले, उरले 25 फक्त. ओके, तर तुम्ही याच्यात 15-15 जरी मार्क्स मिळवले तरी देखील आपलं जवळजवळ 95ची टोटल होते. 30 आणि 20 50 40 95, तर 95 म्हणजे इतकं सहज आपण पेपर काढू शकतो. फक्त लक्ष काय करायचं, आपला जो प्लस पॉईंट आहे त्याला एकदम स्ट्रॉंगली. इथं कसं झालं, सामाजिक शास्त्र आणि मराठीला टार्गेट केलं तर आपण बरोबर तिथेच बराचसा पेपर कव्हर केलेला आहे. आता पहा, याच्यात तुमचा विषय मी म्हटलं वारंवार तेच सांगतोय, आवडता विषय सोपा जाणारा विषय चेंज होऊ शकतो, परंतु आपण त्या पद्धतीने अभ्यास करूया. नेक्स्ट आपण पुढच्या पेपरकडे जाऊया. सोशल सायन्स झाला आपला, गणित विज्ञान. तर याच्यात पण आपण सायन्स ग्रॅज्युएट आहेत, आपल्याला पहिले लक्षात घ्यायचं आपला फेवरेट सब्जेक्ट आहे मॅथ आणि सायन्स. तर याला दोघांना तुम्हाला खूपच टार्गेट करायचं, याच्यात 45 प्लस जायचंच आहे आपल्याला. मराठीला आत्ता सांगितल्याप्रमाणे 20 तर पाहिजेच आहे, म्हणजे 60-65 मार्क्स इथं झाले आणि बाकीचे आपण 15-15 जरी मार्क्स मिळाले तुम्हाला, 15-15 म्हणजे निम्मे डायरेक्ट, तरी पण आपले 95चे टोटल जाते. तर असं आपल्याला फोकस करता येईल. तर आता तुम्ही म्हणता तुम्ही खूप सोपं सांगा, इथं एवढं सोपं नसतं वगैरे, मान्य आहे सगळ्या गोष्टी, परंतु आपल्याला टार्गेट पाहिजे, मला या विषयात एवढे मार्क्स पडले पाहिजे. ओके, तर असं काहीतरी टार्गेट जर ठेवलं किंवा आपण काही विषयाकडे पाहिलंच नाही असं पण चालणार नाही. सगळ्या विषयांना फोकस द्यावा लागेल. एखाद्या विषयाला अजिबातच मार्क्स पडणार नाही असे पण चालणार नाही, तर सगळ्यांना आपल्याला बरोबर घेऊन जावं लागेल. तर याच्यात सब्जेक्ट वेगळे असू शकतात, परंतु 2-3 सब्जेक्ट आपले 20च्या पुढं पाहिजे. 2-3 सब्जेक्ट म्हणजे आपलं काम झालंच म्हणून समजा. 2-3 सब्जेक्ट 20च्या पुढं गेले की 60-65 तिथंच होतात. मग दोन जे सब्जेक्ट आहेत ते थोडेसे 20च्या आतमध्ये राहिले, 15च्या आसपास, तरी पण आपलं काम होऊ शकतं. तर हा आपली ही पहिली समस्या आहे की आपल्याला फोकस कुठं करायचा, तर ही आपण आता सॉल्व केली. आता पाहूया पुढचा क्वेश्चन काय वाटतो आपल्याला. तर हे सगळ्यात मोठी समस्या आहे. आता हे तुम्हाला प्रश्न, हे शंका कुठून घेतल्या तुम्ही म्हणताल, तर हे सगळे तुमचेच जे काही कॉल कंटिन्यू येत आहे, सर असं झालं आहे, सगळं गोंधळल्यासारखं झालं आहे, कुठून सुरुवात करावी काय कळेना. तर हा कुठून सुरुवात करावी याचा विचार करूनच आपला टाईम वेस्ट होत आहे, ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवायची. तर अभ्यासाला कुठून सुरुवात करायची, तर हा कसा विषय आपल्या प्रत्येक वैयक्तिक थोडासा चेंज असू शकतो. पण माझं काय म्हणणं आहे की आता जे गोंधळलेली अवस्था आहे, तर अशा वेळेस काय करायचं, ज्या विषयात आपल्याला इंटरेस्ट आहे तिथून कुठून तरी लगेच सुरुवात करायची. दिवसभर अभ्यासाचा विचार करत बसण्यापेक्षा आपल्याला ॲटलिस्ट 1 तास 2 तास असं काउंटिंग झालं पाहिजे अभ्यासाचं. आज मी 10 पेजेस वाचले, 20 पेजेस वाचले, असं काउंटिंग झालं पाहिजे. तुम्ही दिवसभर टेन्शन घेत बसल्याने अभ्यास होणार नाही. म्हणजे तुम्हाला कुठल्याही ज्या विषयात इंटरेस्ट आहे तिथून सुरुवात करा, काही प्रॉब्लेम नाही. आणि असं आहे की गोंधळलेली अवस्था कंटिन्यू राहत नसते. आज तुमचा थोडा अभ्यास झाला की लगेच तुम्ही पॉझिटिव्ह थिंकिंग करायला लागणार. पण सुरुवात फक्त करणं महत्त्वाचं आहे. सुरुवात फास्ट करायची, शक्यतो आवडता विषय घ्या, उद्या परवा लगेच दुसरा विषय, असं कंटिन्यू करा. त्यानंतर कोणत्या वेळी अभ्यास करावा ही तर समज जनरली आपल्याला माहिती आहे की पहाटे अभ्यास जर केला तर पटकन व्यवस्थित लक्षात राहतो. परंतु असं नाही की तुम्ही आत्तापर्यंत संध्याकाळी रात्री उशिरापर्यंत अभ्यास करताय आणि अचानक आता पहाटे अभ्यास करायला पाहिजे, असं काही नाही. अभ्यास कोणत्या वेळी करावा, तर ज्यावेळी तुमचा अभ्यास होतो त्यावेळेसच अभ्यास करायचा. म्हणजे काही लोकांचा रात्री अभ्यास होतो, काही निवांत रात्री 12-1 वाजेपर्यंत जागू शकतात, त्यांना रात्रीचा काही प्रॉब्लेम नाही. काहींचा पहाटे अभ्यास होतो, पण ज्याचा रात्री अभ्यास होतो त्याला सकाळी अजिबात जमत नाही. त्याला सकाळी 4 वाजता उठला की तो 8 वाजेपर्यंत फक्त झोपच त्याच्या डोळ्यावरून जाणार नाही. तर विनाकारण असा उलटा अट्टहास करायची काही गरज नाही.
अभ्यास होणं महत्त्वाचं आहे. तर आपल्याला रात्री अभ्यास करायचं सवय, रात्री करा, पहाटे करा, दिवसभर करा, अभ्यास होणं महत्त्वाचं आहे. तसंच असं एक समस्या आहे, किती तास अभ्यास करावा, तर याचं उत्तर मॅक्झिमम म्हणजे आता आपल्याला असं नाही की 1 तास आणि 2 तास अभ्यास करून चालेल किंवा काही 1-2 तासात पण जॉईन होऊ शकतात. पण आपल्या दिवसाच्या शेड्यूलमध्ये जेवढा जास्तीत जास्त वेळ आपल्याला मिळेल तेवढा आपण अभ्यासात घालवणं गरजेचं आहे. जितका कराल तेवढं कमीच आहे, कारण वेळ खूप कमी आहे. म्हणून जास्तीत जास्त तास अभ्यास करावा. त्यानंतर कोणती पुस्तके वाचावी, एकदम सिंपल. आणि दुसरा एक प्रश्न असतो, पाठ्यपुस्तके वाचावी का? तर आता बऱ्याच वेळा आता सपोज क्लासेसमध्ये तर आपण पूर्ण टॉपिक वाईज सगळं शिकवत असतो, तेवढं पाहिलं किंवा व्हिडिओ पाहिले तर काही खास आवश्यकता भासत नाही. पण पाठ्यपुस्तकाच्या बाबतीत असं आहे, तर पाठ्यपुस्तक आपल्याला शिक्षक व्हायचं आहे म्हणून आपल्याला पाठ्यपुस्तकावर बेस प्रश्न असतात, हे आपल्या डोक्यात पक्कं ठेवायचं आहे. जर आपण TETचा अभ्यास करतोय आणि आपण डायरेक्ट राज्यसेवेचे वगैरे पुस्तक वापरतोय तर आपल्याला विनाकारण लोड होतोय आणि त्याचं क्वेश्चन पेपरमध्ये दिसत नाही. मी जे बोलतोय ते तुम्ही मागच्या क्वेश्चन पेपर टॅली करून पहा. आता पहा किती सिंपल प्रश्न असतो, homes of animals, cries of animals, हा बाकीच्या परीक्षेमध्ये दिसत नाही. यंग वन्स ऑफ ॲनिमल्स इतकं सिंपल जे चौथी, पाचवी, सहावी, सातवीला आहे. तर अशा वरती आधारित आपल्याला 3-4 क्वेश्चन असतात, हे दुसरीकडे नसतात. इंग्लिशमध्ये आपण पाहिलं तर फिगर्स ऑफ स्पीच हा बाकी परीक्षांना विचारला जात नाही, तर आपल्याला विचारला जातो, कारण तो कुठे आहे, तो टेक्स्टबुकमध्ये आहे. मग आपला सगळा बेस आहे टेक्स्टबुक, कारण आपल्याला शिक्षक व्हायचं आहे आणि मुलांना शिकवायचं आहे, हा पर्पज आहे आपला शिक्षक बनण्याचा, म्हणजे मुलांना शिकवायचं आहे, म्हणजे आपले त्याच्यावर किती पकड आहे, बेसिक कन्सेप्टवर किती पकड आहे, हे याच्यात पाहिलं जातं. म्हणून तुम्ही पाठ्यपुस्तकं जर आपल्या विषय सपोज सेकंड पेपर देताय तुम्ही, तर तुमच्या विषयाची पाठ्यपुस्तकं झालीच पाहिजे आपली दहावीपर्यंत. दहावीपर्यंत तर चॉईसच नाही, दहावी बारावीपर्यंत तुम्हाला ते पुस्तकं वाचावंच लागतील. सपोज सोशल सायन्सचं पुस्तक आहे, मॅथ सायन्सचा पेपर देतोय आपण, सोशल सायन्सचा देतोय, तर आपल्याला ते पुस्तकं वाचणं गरजेचं आहे. बाकी पेपर एक जरी असला तर आठवीपर्यंतचं सगळे पाठ्यपुस्तकं झाले पाहिजे. आता तुम्ही म्हणता ना एवढे कसे, तर तुम्ही वाचायला बसल्यावर कळेल, ते मोठ्या मोठ्या अक्षरात असतं, तुम्ही एका दिवसात एक पुस्तक बाजूला ठेवू शकता आणि त्याच्यातून काय होतं की सोप्या भाषेत सांगितलेलं असतं, पटकन लक्षात बसतं. तर पाठ्यपुस्तकाला चॉईस नाही, हे झालं की याचा आपोआपच अभ्यास होतो. ॲडिशन म्हणून तुम्ही बाकी पुस्तके करू शकता. क्लासची पण पुस्तके आपल्या उपलब्ध आहेत, इंग्रजीचं आहे, मराठी आहे, GK आहे, गणित आहे, सर्व पुस्तके याची उपलब्ध आहेत.
आता पुढचा प्रश्न आहे, हा एक B.Ed विद्यार्थ्यांचा एक प्रश्न विचारला जातो प्रत्येक जणांनी, सर आम्ही जर TET नाही दिली तर चालेल का? B.Ed विद्यार्थ्यांना TETची आवश्यकता 9वी 10वीसाठी नाही आहे. तर आपण पात्रता थोडीशी पाहून घेऊया. तर पात्रता पेपर 1ची पात्रता आपल्या सर्वांना माहिती आहे, 12वी प्लस D.Ed असं आपल्याला पेपर 1ची पात्रता आहे. तर आपला विषय B.Ed धारकांसाठी चालू आहे. तर पेपर 2साठी आपण काय करतो, D.Ed plus any graduation, BA, BCom, BSc आणि त्याचबरोबर B.Ed ज्यांचं झालेलं आहे, B.Ed आणि ग्रॅज्युएशन, तर अशी पेपर 2 म्हणजे 6वी ते 8वीसाठीची पात्रता आहे. आता जाऊया आणखी पुढची पात्रता पाहूया. तर ज्या विद्यार्थ्यांना 9वी 10वी आणि 11वी 12वी याच्यासाठी अप्लाय करायचं आहे त्यांच्यासाठी TET आवश्यक नाही, TETची आवश्यकता नाही. डायरेक्ट 9वी 10वीसाठी अप्लाय करायचं आहे किंवा 11वी 12वीसाठी अप्लाय करायचं आहे तर TETची आवश्यकता नाही. पण जर आपल्याला 6वी ते 8वीसाठी अप्लाय करायचं आहे तर मात्र आपल्याला पेपर 2 TETचा क्वालिफाय असणं गरजेचं आहे. मग आपण असं म्हणूया की 9वी 10वीचा जॉब मिळतोय, 11वी 12वीचा मिळतोय, मग 6वी ते 8वीचा कशाला करायचा? तर अजून एक यात अशी गोष्ट आहे की 9वी ते 12वीच्या जागा तुलनेने कमी असतात. त्यानंतर या जागा बऱ्याचशा संस्थेच्या अंडर असतात, म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू यामधल्या जागा कमी राहतात, विथ इंटरव्ह्यूला जास्त राहतात. मग जर आपल्याला विदाऊट इंटरव्ह्यू डायरेक्ट जॉब लागायचा असेल तर आपल्याला जर 6वी ते 8वीचा पेपर क्रमांक 2 जर पात्र असेल तर आपल्याला तिथे जॉब लागेल. ते मार्क्स अभियोग्यतेला जे मार्क्स पडले आपल्याला ते जास्त असतील तर तुम्ही 11वी 12वीच्या कमी जागांमध्ये देखील बसताल. थोडेसे कमी मेरिट आलं तर 11वी 12वी नाही झालं तर 9वी 10वीसाठी तरी आपला विचार होईल. आणि जर याहीपेक्षा कमी मार्क्स असतील तर मग आपल्याला संस्थेकडे जाण्यापेक्षा, विथ इंटरव्ह्यूकडे जाण्यापेक्षा तर आपल्याला 6वी ते 8वीसाठी आपला विचार होईल. म्हणून हे अतिशय आवश्यक आहे. 6वी ते 8वीच्या जागा भरपूर असतात, म्हणून जरी आपलं B.Ed असेल, BSc B.Ed, MSc B.Ed किंवा BA BCom हे B.Ed जरी असेल तरी तुम्हाला TETचा जर पेपर 2 पात्र असेल तर जॉईनिंग होण्याचे चान्सेस वाढतात. म्हणून आपल्याला TET qualify असणं गरजेचंच आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.